समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, एकुरका रोड येथे प्राचार्य व संस्थेचे सदस्य करत आहेत अन्याय. फी न भरल्यास परीक्षास बसू देणार नसल्याचे विद्यार्थ्यांना देतात धमकी. उदगीर तालुक्यातील एकुरका रोडवरील समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या शैक्षणिक संस्थेत गंभीर प्रकार उघडकीस येत असून विद्यार्थ्यांवर व त्यांच्या पालकांवर मानसिक दबाव आणल्याची तक्रार समोर आली आहे. विद्यालयाचे प्राचार्य व संस्थेचे सदस्य मिळून विद्यार्थ्यांना फी न भरल्यास परीक्षास बसू देणार नाही अशी धमकी देत असून त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालक मानसिक तणावाखाली आहेत. शाळेच्या धोरणानुसार कोणत्याही विद्यार्थ्याला शैक्षणिक हक्कापासून वंचित ठेवणे चुकीचे असून फी वसुलीच्या नावाखाली विद्यार्थ्यांना परीक्षास बसू देणार नाही अशी धमकी देणे हा शिक्षणाच्या मूलभूत अधिकाराचा भंग आहे. काही पालकांनी सांगितले की आम्ही फी भरायची तयारी दाखवली, परंतु वेळ देण्याऐवजी त्वरित रक्कम न भरल्यास आमच्या मुलांना परीक्षा बाहेर ठेवण्याची धमकी दिली गेली. या प्रकरणामुळे विद्यार्थी भावनिकदृष्ट्या खचले असून काहींच्या अभ्यासावरही याचा परिणाम झाला आहे. पालकांनी याबाबत शिक्षण विभागाकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला असल्याचेही यावेळी सांगितले आहे. स्थानिक प्रशासन व शिक्षण विभाग यांनी या प्रकरणाची तत्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी पालकांकडून मागणी होत आहे.